स्वागत. आदरणीय व्यासपीठ आणि या मंचावर असलेले सन्माननीय आमचे परममित्र, तसेच आमच्या शेजारी त्यांचं या गावामध्ये बालपण गेलेले Anil Shingade, दुसरे या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवर, सन्माननीय व्यासपीठ व सर्व तुम्ही उपस्थित. खरोखर आजचा हा उपक्रम म्हणजे दिव्यांग बांधवांच्यासाठी एक आनंदाचा असा क्षण आहे. या स्नेह मेळाव्यातून म्हणा किंवा या शिबिरातून जास्तीत जास्त विविध शासकीय योजना असतील किंवा अन्य योजनांचा लाभ घेऊन त्यांनी आपली उन्नती साधावी. या त्यांच्या कार्यामध्ये जिथे जिथे आमची गरज असेल, जिथे जिथे आमचं सहाय्य आवश्यक असेल ते आम्ही या ठिकाणी निश्चितच करू. या ठिकाणी माझा बालमित्र भानुदास धुरी पण आहे, त्यांच्या माध्यमातून सुद्धा जेव्हा जेव्हा कधी आम्हाला तुम्ही आवाज द्याल तेव्हा निश्चितच तुमच्या सोबत आम्ही असू, तुमच्या पुढे असू आणि तुम्हाला जे जे काही सहकार्य लागेल ते मी देण्याचं या ठिकाणी आश्वासन तुम्हाला देतो. पुन्हा एकदा या मेळाव्याला माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. तुम्हा सर्वांना उत्तम आरोग्य, आयु लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.